नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोणत्याही संस्थेची प्रगती ही तिथल्या पारदर्शक व्यवहार, प्रामाणिक कर्मचारी वर्ग आणि वेळेत कर्ज वसुली या त्रिसूत्रीवर होते. येथील अमन अल्पसंख्याक आणि मागासवर्गीय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी निमित्त या संस्थेच्या नूतन वास्तू उद्घाटन प्रसंगी अरुण देसाई यांनी मत व्यक्त केले. ते म्हणाले, अमन सोसायटी हे अल्पावधीतच या भागात नावलौकिक मिळवला आहे. सभासदांनी सोसायटीवर ठेवलेल्या विश्वासावर व संचालक मंडळाचा स्वच्छ कारभार यामुळे सोसायटी प्रगती साधली आहे. सभासदांना 14% लाभांश देणारी शहरातील पहिलीच सोसायटी आहे. सभासदांनी घेतलेल्या कर्जाची परतफेड वेळेत करून सहकार्य करावे असे आवाहन केले. बसवराज गुडकले म्हणाले, अमन सोसायटी हे 20 वर्षापूर्वी भाड्याच्या छोट्या इमारती मी व आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या हस्ते सुरू केली होती. आज ही संस्था स्वतःच्या इमारतीत स्थलांतरित होताना पुन्हा माझ्याच हस्ते झाले याचा मला आनंद वाटतो आहे. संस्था चालवणे तेवढे सोपे नाही. दिलेले कर्ज वेळेत भरून घेतले पाहिजे तरच सोसायटीची प्रगती होते. यावेळी नगरसेवक अभिजित पाटील व मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सर्व मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी अरुण देसाई, नगरसेवक बसवराज गुंडकले, अभिजित पाटील, सतीश पाटील, अताउल्ला मुजावर, संतोष नवले, सुभाष प्रधाने, प्रकाश अनुरे, चांद संधी, मुस्तफा मुजावर, बल्लू फरास, गंगाधर हचनाळे यांच्यासह सभासद, ठेवीदार, हितचिंतक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत सोसायटीचे मुख्य कार्यवाहक सागर लट्टीमर्डे यांनी केले. सूत्रसंचालन व आभार चिदानंद सरवडे यांनी मानले. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.